नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात S T V one twenty five news channel. आज आपल्यासोबत आहेत जितेश भाऊ अंतापूरकर, जे काही दिवसाखालीच भाजपामध्ये प्रवेश त्यांनी केलेला आहे आपल्या पदाचा राजीनामा देऊन. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि त्यांचं फ्युचर काय आहे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर, अं, पहिला प्रश्न असा की आपण काँग्रेस सोडून भाजपात जॉईन झालात, तर अं, काँग्रेस आणि भाजपा ह्या दोन्हीमध्ये आपल्याला नेमका काय फरक पडतो आत्ताच टाइमला?
हे बघा, प्रत्येक पक्षाची काम करण्याची एक दिशा असते. अं, प्रत्येक पक्ष हा त्याच्या त्याच्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना घेऊन काम करीत असतो. राज्याचा विकास कसा व्हावा अशा पद्धतीची त्याची एक धारणा असते आणि प्रत्येक पक्षाची एक बाजू अशी असते की त्यांनी प्रत्येक अ, आपल्या आमदाराचा असेल, त्या ठिकाणी जे जे त्यांचे प्रतिनिधी असतील त्यांच्या वि- त्यांच्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, ही सर्वांची एक प्रामाणिक भावना असते.
अं, काँग्रेस हा एक सेक्युलर पक्ष होता आणि भाजप हा हिंदुत्ववादी असा मानला जातो पक्ष. तर मग अं, आपल्याला ही आता दोन्हीची कसरत कशी आपण साधताय?
हे पहा, माझं भाजप पक्ष प्रवेश झाल्यानंतर मी एक गोष्ट पाहिली की भाजपचं एक स्लोगन आहे, सबका साथ सबका विकास. त्या विकासामध्ये जे नाळ या विकासाची त्यांनी जी धरलेली आहे ती मला एक पसंत पडलेली आहे आणि मतदारसंघाच्या विकासाच्या प्रती ते खूप पॉझिटिव्ह आहेत. आपल्या देगलूरला घेऊन, देगलूर बिलोली या मतदारसंघाला घेऊन तुम्ही पाहू शकता की महायुती सरकारने, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, अशोकरावजी चव्हाण साहेबांनी या मतदारसंघासाठी तुम्ही पहा, लॉजिस्टिक पार्क या ठिकाणी मंजूर झालं. त्या ठिकाणी उद्योगधंद्याला चालना देणारं ते त्या ठिकाणी आहे आणि जवळपास पाच हजार तरुणांना ते रोजगार देणार आहे. ही आपल्यासाठी आनंदाची बाबच आहे ना, कारण आपला भाग हा सीमावर्ती भाग आहे. इथे अनेक तरुण हे स्थलांतरित होत असतात नोकरीसाठी, शिक्षणासाठी. जर उद्या जाऊन भविष्यात ते जर आपल्या मतदारसंघात ते ह्या सर्व उद्योगाला चालना देणाऱ्या जर गोष्टी येणार असतील तर मला असं वाटतं की जे सरकार, जो पक्ष जो आपल्या मतदारसंघाच्या, या जनतेच्या, या तरुणांच्या, या महिलांच्या विकासासाठी जो प्रयत्नशील आहे त्याच्या आपण सोबत जाणं आणि या मतदारसंघाचा, या मातीचा विकास करून घेणं ही एक प्रामाणिक भावना माझ्यामध्ये आहे.
काही कार्यकर्ते आपल्यासोबत काँग्रेसमध्ये होते, तर आपल्याला काय वाटतं की ते निश्चित आपल्याला साथ देतील?
हे पहा, कार्यकर्त्यांचा जर विषय आपण घेतला तर प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते की त्यांच्या गावचा, त्यांच्या सर्कलचा, त्यांच्या गणाचा विकास झाला पाहिजे. सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे अडीअडचणीचे विषय, तहसील कार्यालय असो, पोलीस स्टेशन असो, हॉस्पिटल असो, डेप्टी कलेक्टर कार्यालय असो आणि कुठल्याही ठिकाणी असो, त्यांचे प्रश्न हे सुटले पाहिजेत, ही त्यांची प्रामाणिक भावना असते. त्यामुळे मला असं वाटतं की आपण कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जनतेची कामं केली की कार्यकर्ता समाधानी असतो. आपण ते करायला तत्पर आहोत.
काही जनतेमध्ये पण नाराजी दिसते अं, मतदारसंघामध्ये की आपण काँग्रेस सोडून भाजपात गेलात, तर अं, तो आपण कसा विषय हँडल करू?
मी आपल्या सुरुवातीलाच म्हटले की माझी जी वाटचाल आहे ती विकासाच्या दृष्टिकोनातून आहे. भाजप आणि महायुती सरकार यांनी जनतेच्या विकासासाठी खूप गतीनं काम करीत आहे. आज महाराष्ट्र बघा की मोठमोठे रोड इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी आज पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. प्रगती ही झपाट्याने होत आहे आणि हे सर्व होत असताना आपल्या मतदारसंघातही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याला सुद्धा आपण आपण पाहता की महायुती सरकार खूप चांगल्या रीतीनं आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सहकार्य करीत आहे. तर ह्या सर्व गोष्टी पाहता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब जे आता राज्यसभेचे मेंबर आहेत, खासदार आहेत आणि त्याच भाजपमध्ये आहेत आणि त्यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही त्यांना आम्ही आमचे नेते, गॉडफादर आम्ही मानतो आणि निश्चितपणे ते आज भाजपमध्ये असल्यामुळे नांदेड जिल्ह्याचा विकास निश्चितपणे होणार आणि त्यांच्या आपण सोबत राहून त्यांच्या आज त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत आपण ह्या मतदारसंघाचा विकास करून घ्यावा ही म्हणजे एक प्रामाणिक भावना आहे. आणि याच भावनेने मी विचार केला की आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकार यामध्ये आपण निश्चितपणे गेलं पाहिजे. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचंही आपण काम पहा, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आणि ज्यावेळेस मी विरोधी पक्षात असताना सुद्धा म्हणजे काँग्रेसमध्ये होतो, सरकार यांचं होतं, परंतु त्यांची निर्णय क्षमता ही अतिशय चांगली होती. ते प्रत्येक प्रश्नाला क्विकली ते हँडल करत होते. आज मला आठवतंय मी आपल्या खतगाव आणि खुतमापूर या दोन्ही गावांच्या संदर्भातले प्रश्न मी फडणवीस साहेबांना एम एस सी बीच्या बाबतीत विचारले होते आणि त्यांनी मला लागलीच त्या ठिकाणी अधिवेशनात उत्तर दिलं की त्या दोन्ही शेतकऱ्यांना मदत देण्याच्या संदर्भात. आणि आज त्या दोन्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खतगाव आणि कोतमापूरच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एम एस सी बीच्या वेळ एम एस बीच्या ह्याच्यामुळे जे घडलेली घटना होती, दुर्घटना होती, त्यामुळे जी मदत अपेक्षित होती लागलीच फडणवीस साहेबांनी मंजूर केली, ती मिळाली देखील, त्यांना ती मदत मिळाली. मी त्याची खात्री देखील केलेली आहे.
सध्या पूर परिस्थिती आहे, पाऊस सगळ्या ठिकाणी जोरात पडतोय, तर आपण शेतकऱ्यांसाठी जे सध्या समस्या चालू आहेत तर त्यासाठी आपण नेमकं काय करता देगलूर बिलोली मतदारसंघासाठी?
आज तुम्ही पहा, गेले प्रत्येक वेळेस जे आपल्याकडे पूर परिस्थिती निर्माण झाली तर प्रत्येक वेळेस माझा आढावा दौरा हा मतदारसंघात झालेला आहे. त्या गेले दोन ते तीन दिवसापासून जो आढावा मी घेतोय त्यात काल लखा आणि तुपशेळगाव ह्या परिसरात फार डॅमेजिंग जोरात होतं. तर मी लागलीच पाऊस जसा ओसरला आणि थोडासा उघाड झालं होतं आणि त्यावेळेस मी जाऊन तिथून दोन्ही गावांना भेट घेतली. मी त्या ठिकाणी गेल्यानंतर मला त्या अशी झाली परिस्थिती की त्या गेल्यानंतर त्या गावातनं लागलीच एक गरोदर माता ही हॉस्पिटलमध्ये जाणार होते आणि त्यांना जाण्यासाठी कुठे वाहन उपलब्ध होत नव्हते किंवा जे पूर परिस्थिती निर्माण झालेली होती त्यामुळे त्यांना कुठेतरी जायला मार्गच नव्हता, ठप्प झालं होतं. तर संपर्क तुटल्यामुळे मी लागलीच कलेक्टर साहेबांना फोन केला, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना संपर्क केला आणि त्यांनी लागलीच आपल्याला ह्या मदतीसाठी फक्त एका तासाच्या अंत एका तासामध्ये एक ते दीड तासामध्ये त्या ठिकाणी लागलीच रेस्क्यू टीम आली आणि त्यांनी बोट आणली आणि त्या बोटीच्या सहाय्याने त्या गरोदर मातेला आपण हॉस्पिटलमध्ये सुखरूप नेण्यास यशस्वी झालो. अशा प्रकारे माझं ह्या पूर परिस्थितीत काम चालू आहे. नंतर मी त्याच तुपशेळगावच्या नंतर मी तिकडनं आपल्या भगिनीला मी हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर तिथून मी पुढे गेलो बिलोलीमध्ये. बिलोलीमधल्या काही गावांमध्ये मी दौरा केला. त्या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये, बऱ्याच आता बिलोलीमध्ये जेवढे सर्कल आहेत चारही सर्कलमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानी पाहणी करत असताना मला भरपूर ठिकाणी ठिकाणी शेतीला तळ्याचं स्वरूप आल्याचं दिसलं. शंभर टक्के पिकांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आज जमीन दोस्त झाली सगळे पीक. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी मदत आहे या मदतीसाठी मी लगेच त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा पूर्ण घेऊन गेलो, त्यांचे पंचनामे त्यांना करायला सांगितलं. मी म्हटलं की या ठिकाणी शेतकऱ्यांना भरीव अशी मदत ह्या ह्या अवकृपेमुळे मिळाली पाहिजे. मी त्या ठिकाणी सांगितलं, माझा कायम पाठपुरावा चालू आहे. मी कलेक्टर साहेबांशी लागलीच त्यावरती बैठक घेतली, मागच्या पीक विम्याच्या संदर्भात घेतली. काल तुम्ही पाहू शकता की जो कापूस आणि सोयाबीन याकरता जे हेक्टरी पाच हजार रुपये जी मदत होती त्यासाठी ई पीक पाहणीची जी अट होती, जे अँड्रॉइड फोनद्वारे आपल्याला अपलोड करायची होती, ती अट देखील मी या महायुती सरकारला मी विनंती केली, मुख्यमंत्री साहेबांना केली, उपमुख्यमंत्री साहेबांना केली, अशोकरावजी चव्हाण साहेब यांना केली आणि ह्या तिन्ही नेत्यांनी ती गंभीर बाब लक्षात घेता लागलीच ती अट रद्द केली. लागलीच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एका कार्यक्रमाच्या ठिकाणी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी आपण ई पीक पाहणीची आपण अट रद्द करीत आहोत.
लागलीच एक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. अशा प्रकारे एक मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी ही कायम चालू निश्चितपणे आहे.
मग आपण विधानसभेत अं, शेतकऱ्यांसाठी मोटारीचं बिल माफ व्हावं याच्यासाठी पण आपण आवाज उठवला होता.
निश्चितपणे दहा एच पीची जी मोटर आहे ती साडेसात एच पी पर्यंतच्या मोटारीचे देखील आपण वीज बिल हे माफ हो याच्यासाठी मी अधिवेशनात मागणी केली. नंतर सिव्हिल अट ही रद्द करावी याच्यासाठी मागणी केली. पीक विम्याच्या संदर्भात केली. अधिवेशनामध्ये माझे प्रत्येक अधिवेशन, माझ्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये मला जे जे अधिवेशन मिळाले प्रत्येक अधिवेशनामध्ये मी शेतकऱ्यांच्या हितासंदर्भात काही ना काही विषय मी निश्चितपणे मांडले आणि निश्चितपणे त्याचा अंमल देखील झालेला आहे.
तर पुढं आपलं नेमकं विजन काय असेल देगलूर बिलोलीच्या म- मतदारसंघासाठी आणि आपलं शेतकऱ्यांसाठी आपलं काय धोरण आणि इथे जे नवतरुण आहेत त्यांना रोजगार नाही तर त्यांच्यासाठी आपलं काय धोरण चालू आहे?
मी आपल्याला निश्चितपणे म्हटलं की महायुतीचं सरकार आज चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात काम करीत आहे आणि हे महाराष्ट्राची जनता पाहत आहे. उद्या येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र महायुतीला मोठ्या प्रमाणात यश येणार आहे. महायुतीचं सरकार पुन्हा या राज्यात येणार आहे आणि त्यामधून निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की आपल्या मतदारसंघाचा विकास व्हायला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. कारण तुम्हाला म्हटलं तरुणांचा जो विषय आहे त्यासाठी लॉजिस्टिक हब हे मंजूर झालेलं आहे ऑलरेडी. मराठवाड्यात एवढे जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांमधून आपलं जे देगलूर आहे त्या ठिकाणी जो सीमावर्ती भाग आहे, जो महामार्ग जातो त्या ठिकाणी आपल्याला तो आपल्याला लॉजिस्टिक पार्क आपल्याला करून घ्यायचा आहे आणि निश्चितपणे त्यामधून अनेक तरुणांना रोजगार मिळणार, तो रोजगारचा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल. दुसरा मुद्दा, मी मंत्री महोदयांना भेटलो होतो, उदयजी सामंत साहेबांना. त्यांना <clears throat> मी विनंती केली होती की माझ्याकडे खानापूर या ठिकाणी एम I D C आहे आणि त्या ठिकाणी आता वाढीव एम एम I D सीची जागेची त्या ठिकाणी गरज आहे. त्यांनी लागलीच त्या ठिकाणी सर्वे चालू केला. दुसरी म्हणजे बिलोली या ठिकाणी मी नवीन एम I D सीची मागणी केली, त्याचा सुद्धा सर्वे चालू झाला. लगे ते सुद्धा लवकरच ते पूर्णत्वास येईल आणि त्याच ठिकाणी सुद्धा एम I D C झाल्यामुळे अनेक तरुणांना त्या ठिकाणी रोजगार निश्चितपणे मिळेल. त्यामुळे आपल्या भागाचा विकास हा निश्चितपणे होणार. आणि लेंडी प्रकल्पाचा सुद्धा मी अनेक वेळा विषय माझ्या अधिवेशनामध्ये घेतलेला आहे, त्या तो सुद्धा विषय मार्गी लागेल मला अशी निश्चितपणे खात्री आहे. पण आपल्या भागातले उद्या प्रश्न सुटतील, आपल्या भागातले शेतकरी हे सर्व महत्वाचे प्रश्न सुटल्यामुळे सुजलाम सुफलाम होईल आणि तरुण या ठिकाणी आनंदी राहतील, त्यांना नोकरी मिळेल, घर परिवार चांगला राहील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आणि त्यासाठी माझे सदोदित प्रयत्न राहतील. मी त्या ठिकाणी अनेक कष्ट घ्यायला त्या ठिकाणी तयार आहे, या प्रसंगी आपण निश्चितपणे सांगतो.
तर अ, शेवटचा प्रश्न असा की पुढचे भाजपचे उमेदवार आपणच असाल?
खात्रीपूर्वक. पक्ष देईल ती जबाबदारी आम्ही पार पाडणारच आहोत, पण निश्चितपणे माझी पूर्ण तयारी आहे की या विधानसभेमध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. गोरगरिबांचे फोन उचलणे, प्रत्येकाच्या अडीअडचणीला जाणे, सुखादुखात जाणे, एम एस सी बीचे प्रश्न सोडवणे. इथे दोन वेळेस जनता दरबार मी घेतलेला आहे. अनेक गावात मी मला दोन वर्षाच्या कालखंडामध्ये प्रत्येक गावात फुल न फुलाची पाकळी या पद्धतीने निधी देण्याचा मी प्रयत्न केला. विरोधी सत्तेमध्ये असताना सुद्धा मी प्रत्येक गावाला मी न्याय देण्याचा माझ्या पद्धतीने प्रयत्न केला. अनेक आपल्याकडे सिटी स्कॅन सारखी मशीन आज ज्यामुळे आरोग्याचा महा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे, आपण पाहू शकता. कोंडलवाडी ते बिलोली हा रस्ता देखील पूर्ण झालेला आहे. अशी नाना तऱ्हेची कामं आपल्याला हा इंटरव्ह्यू कमी पडेल एवढी कामं ह्या मतदारसंघात आज झालेली आहे. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना ह्या भाग या मतदारसंघाच्या विकासासाठी खूप कामं दिलेली आहेत त्यांनी आणि ती कामं भविष्यात ही मार्गी लागत आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ह्या कामांमध्ये आपण निश्चितपणे आपला आपली मेहनत ह्यामध्ये चालू आहे. निश्चितपणे त्यामुळे जनता ही निश्चित ह्या गोष्टी पाहत आहे आणि आपण उद्याच्या इलेक्शनमध्ये जनता आपल्या पाठीशी खंबीरपणे राहील आणि आपल्याला आशीर्वाद देईल. त्यामुळे निश्चितपणे मला सेवा करायला मी तत्पर आहे.
तर आपण जनतेला नेमकं काय आवाहन कराल की आपण आता भाजप काँग्रेस सोडून भाजपमध्ये आलात, तर त्या संदर्भात आपण जनतेला काय आवाहन कराल?
माझी जनतेला हीच विनंती आहे की तुम्ही आजवर माझं काम पाहिलेलंच आहे. मी आपल्या सेवेस कधीही तत्पर असतो, हजर असतो. मतदारसंघासाठी संपूर्ण वेळ मी देतो. आपल्या अडीअडचणीला शेतकऱ्यांच्या असतील, तरुणांच्या असतील, आज महायुती सरकारने जे लाडकी बहीण ही योजना आणली त्यामुळे बऱ्याच महिलांना त्या योजनेचा लाभ मिळत आहे. आणि आपल्या मत आपल्या बांधवांच्या विकासासाठी, तरुणांच्या विकासासाठी या ठिकाणी उद्योग उभा राहत आहे. त्यामुळे अशा अनेक प्रश्न आपल्या पुढचे जे आहेत ते आज आपल्याला सुटताना दिसत आहेत. त्यामुळे निश्चितपणे माझे ह्यामध्ये प्रामाणिक प्रयत्न ह्या मतदारसंघासाठी, या मातीसाठी माझे कायम आहे. वडिलांचं नाव राहावं, वडिलांनी या मतदारसंघासाठी मातीसाठी स्वतःला अर्पण केलं असं मी म्हणतो. कारण मतदार कोरोना काळामध्ये ते घराच्या बाहेर पडले, जनतेच्या काळजीपोटी पडले आणि ते त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. हे आम्ही त्याग आम्ही घर घरात आम्ही पाहिलं आहे. तर ते कुठेतरी वारसा आज माझ्यामध्ये आहे की माझ्यामध्ये ती ज्योत अजून माझ्यामध्ये कायम आहे की वडिलांनी एवढा मोठा त्याग आपल्या मतदारसंघासाठी, या मातीसाठी दिला. जनतेचा एवढा मोठा विश्वास आपल्यावरती असतो, आशीर्वाद आपल्याला देतात आणि त्यांच्या सेवेसाठी आपल्याला खरं उतरणं गरजेचं आहे. हे मानणाऱ्यातल्या मी एक आहे. कारण वडिलांनी ते केलेले हे पाहून मला सुद्धा कुठेतरी वडिलांचे पाऊल खुणा बघत काम करायचं आहे आणि यासाठी मी सदैव तत्पर आहे. आणि वडिलांचं काम, वडिलांचे विचार, वडिलांचं कार्य, वडिलांनी जपलेली माणसं अशी जपत राहून मला पुढे काम करायचं ही माझी खऱ्या अर्थानं भावना आहे, ती प्रामाणिकपणे पार पडेल.
तर हे होते देगलूर बिलोलीचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर आणि सविस्तर असं सांगितलं की मतदारसंघाचा विकास कशा प्रकारे करायचा आहे आणि कसा आतापर्यंत त्यांनी विकास ह्या मागच्या दोन वर्षाच्या कालखंडात केलाय. तर ते आता सध्या भाजपवासी झालेले आहेत. तर आपण निश्चित ते ह्या देगलूर बिलोली मतदारसंघाचे उमेदवार भाजपकडून असतील. तर सर, आपण आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
त्याच्यात एक सांगतो, अं, झाडे जरूर लावा, पाणी जरूर वाचवा, टॅक्स जरूर भरा आणि कचरा इकडे तिकडे फेकू नका. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.